नमस्कार सर्वांना, आज मी करते एकदम चमचमीत असं अंड्याच्या पोळीचं कालवण. एकतर कमी वेळात होणार आहे हे आणि खायला तर लय भारी लागतं. तर काय करायचं, अंडी फोडून घ्यायची आणि त्याच्यामध्येच मीठ आणि लाल तिखट टाकायचं. आता मीठ टाकताना थोडंसं कमी टाका, कारण भाजीमध्ये सुद्धा आपण मीठ वापरणार आहे, त्याच्यामुळे मग जास्त असं व्हायला नको म्हणून थोडंसं कमी वापरायचं पोळी करताना. आणि बघा त्याच्या छोट्या छोट्या आकारामध्ये पोळ्या करून घ्यायच्या. आता याच्यापेक्षासुद्धा तुम्ही छोट्या साईजमध्ये अंड्याच्या पोळ्या करून घेऊ शकता. तर तेल टाकून खरपूस अशा पोळ्या मी भाजून घेणार आहे या प्रकारे. बघा अशाच प्रकारे मी उरलेल्यासुद्धा करून घेणार आहे. मस्त लागतात. आणि बघा दुपारच्या वेळेमध्ये किंवा कोणी अचानक पाहुणे आले असतील आणि ते जर नॉनव्हेज खात असतील तर तुम्ही एकदा हे ट्राय करू शकता. तर बघा पोळ्या करून घेतलेल्या आहेत मी. आणि आता कांदा तेलावरती आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर चांगला गुलाबी रंग आलेला आहे. याच्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी मीठ टाकायचं आहे. मिठामुळं पटकन टोमॅटोला पाणी सुटतं आणि ते पटकन शिजतं. टोमॅटो शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ज्या भाजीला मसाले टाकतो की नाही, हळद, क धना पावडर, लाल तिखट, लाल मिरची पावडर, काही असेल मसाले ते तुम्ही टाकू शकता. त्याचबरोबर चिकन मसालासुद्धा ॲड करू शकता. मसाले टाकल्यानंतर एक चमचा बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे रसा दाटसर होतो. मसाले तेलावरती व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे पाणी. पाण्याला थोडी उकळी आली की वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि कसुरी मेथी. आता ज्या ह्या आपण अंड्याच्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत ना, त्या टाकायच्यात उकळी आल्यानंतर या रश्श्यामध्ये. तर तुम्हाला पाहिजे तेवढ्या तुम्ही टाकू शकता. इकडे मी चार टाकते आहे. थोड्याशा लहान आकारामध्ये केल्यात ना तर अजून जास्त प्रमाणात तुम्ही ते ॲड करू शकता किंवा रस्सा जरा जास्त प्रमाणात करू शकता. असं तुम्ही ते भाजी ॲडजस्ट करू शकता. तर इकडे मी चार अंड्याच्या पोळ्या टाकलेल्या आहेत. थोडंसं आटवून घेणार आहे, म्हणजे त्याचा जो फ्लेवर असतो ना तो रश्श्यामध्ये उतरणार आहे. तर मस्त असं दिसतंय, म्हणणाला असं झालेलं आहे, चवीला ए वन लागतं. बघा तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. एकदम झटपट होणारी भाजी हो, पटकन होते आणि खायला आहा हा. त्यामुळे तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता.